नमस्कार सावंत साहेब.
नमस्कार साहेब, नमस्कार.
आपल्याला समर्थ फाउंडेशनचा अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घेऊन गेले 5 महिने घेतात आणि खूप चांगले रिझल्ट आले आहेत. तुमचा फोन आला मला, तुम्ही रिपोर्ट पण सेंड केले आहात.
हो,
तर आमच्या संस्थेच्या माहितीकरता तुमचा पूर्ण नाव, आपण कुठून बोलत आहात, त्याचबरोबर आपल्याला अगोदर डायबिटीजचे हे रिझल्ट किती होते आणि आत्ता गेली 5 महिने होत आले, 6वा महिना चालू झालेला आहे, आत्ताचे रिपोर्ट किती आहेत, हे जरा सविस्तर माहिती संस्थेसाठी द्यावी.
मी भिकाजी कृष्णा सावंत, मुंबईला राहतो.
अच्छा.
माझं वय 67 आहे आणि मला डायबिटीज जवळजवळ 20-25 वर्षे आहे आणि 20-25 वर्ष असूनसुद्धा तो मी कंट्रोलमध्ये ठेवलेला होता.
अच्छा. अच्छा.
त्यावेळी मला सुरुवात, ज्यावेळी मी औषध घ्यायच्या अगोदर समर्थ सोशल फाउंडेशनचं अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घ्यायच्या अगोदर माझा हे 129 फास्टिंग, 188 PP एवढा होता.
हां. हां. अच्छा. पण HbA1c report किती होता तुमचा?
HbA1c report होता 10.6, पण हा मी कधी बघितलाच नव्हता.
अच्छा, तो डॉक्टरच्या
डॉक्टरने सांगितल्यामुळे केला, कारण मला तसे परिणाम व्हायला लागले, दुष्परिणाम जाणवायला लागले, सिम्पटम दिसायला लागले, म्हणून आम्ही केलं.
सिम्पटम्स दिसत होते तुमचे. हां.
त्याच्यानंतर हे औषध समर्थ सोशल फाउंडेशनचं मी खूप खूप कृतज्ञतापूर्वक मी पहिल्यांदा त्यांचा मी आभारी आहे की त्यांनी हे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी बनवलेलं आहे, जेणेकरून माझ्या दृष्टीस पडलं. माझ्या दृष्टीस पडलं म्हणजे आपल्या विलासिनी परब हो पोटलं.
यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचलं. तर चालू केल्यानंतर तुमचे रिपोर्ट काय होते?
चालू केल्यानंतर 15 दिवसांनी ज्यावेळी मी बघितलं की नाही, ते 155 फास्टिंग आणि 288 आला.
हां. म्हणजे वाढले रिपोर्ट.
वाढले, एवढे वाढले, पहिले 129 कुठे आणि 188 कुठे, 188च्या डायरेक्ट डबल झाले ते.
अच्छा. अच्छा, हो.
तर मनात विचार आला की हे काय खरं नाही आहे, हे काहीतरी कुठेतरी चालबाजी दिसते यांची, म्हणून विचार केला.
हां.
पण दुसरी गोष्ट अशी झाली की माझा जो BP 198 होता, 198 90 होता तो, आणि वजन माझं 175 होतं.
अच्छा. वजन? हां.
हे वजन माझं वजन त्यावेळी घटून की ना, त्यावेळी घटून की 4-5 किलो माझं त्यावेळी घटलं.
हां.
आणि माझा BP सुरुवातीला 143 आला, 143 आणि 186 आला.
अच्छा. अच्छा.
डॉक्टर पण खुश झाले. आणि त्याच्यामुळे मी विचार केला, अरे हे इकडे एक डायबिटीस वाढला आणि हे इकडे बरं वाटतंय आणि माझे पाय दुखायचे कमी झाले. मग आता म्हटलं काय करूया, घेऊ की नको, घेऊ की नको. सध्या द्विधा परिस्थितीमध्ये मी होतो. पण मी विचार केला, हा 3.5 महिन्याचा कोर्स आहे ना, आपण कंप्लीट करूया नित्यनेमाने सांगितल्याप्रमाणे.
कंप्लीट करूया. अच्छा, बरं आलं तुम्ही विश्वास ठेवला, संस्थेच्या फॉर्म्युल्यावर विश्वास तुम्ही ठेवला आणि चालू केलात, हे दैव बलवत्तर आहे.
आणि
मला एक सांगा, आता तुम्ही तुमचे 5 महिने होऊन गेले, 6वा महिना चालू झालेला आहे, तर आत्ताचे तुमचे रिपोर्ट किती आहेत?
बरोबर आहे. आत्ता माझा रिपोर्ट जो आहे ना तो फास्टिंगचा 106 आला आहे आणि
अच्छा. पीपीचा?
PP जो आला तो 133 आला आहे.
वा वा. आणि HbA1c report किती आला?
HbA1c न तर चमत्कारच केलेला आहे, 6.6 झालेला आहे.
वा वा वा. अभिनंदन तुमचं, खूप अभिनंदन.
आणि
तुम्ही नॉन डायबेटिककडे वाटचाल करत आहात परिपूर्ण.
आणि माझा BP आता त्यावेळेपासून आता बघतोय नेहमी स्टेबल राहिलेला आहे, आता ते 130/80 झालेला आहे.
130 म्हणजे 193 असणारा, 198 असणारा तुमचा BP आज
98, 130 88.
130कडे आहे. खूप अभिनंदन आहे. आपल्या संस्थेच्या फॉर्म्युल्यावर तुम्ही विश्वास ठेवलात. आणि आता वजन किती झालं आहे तुमचं?
आता माझं वजन 62 किलो झालं आहे.
62 किलो झालं आहे.
हा, काही लोक मला जे पूर्वी ओळखत होते ते आता ते पटकन बोलत पण नाही. अरे हाच की काय तो माणूस असा असं त्यांना वाटतंय.
ओळख. <laughs> तर बरं झालं साहेब, इतरांसारखं तुम्ही केला नाहीत. बऱ्याच जणांना रिपोर्ट येत नाहीत. का होतं की आपले फॉर्म्युले घेतल्यानंतर ना बॉडीमध्ये स्टोअर असलेली शुगर रिमूव्ह व्हायला सुरू होते. म्हणजे बॉडीमध्ये साठून राहिलेली शुगर जी आहे ती बाहेर पडायला सुरू होते आपल्या फॉर्म्युल्यामुळे, अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीमुळे. पण लोकं घाबरून जातात आणि विश्वास ठेवत नाहीत.
ठेवत नाही,
तसंच तुम्हालाही अनुभव आला, पण तुम्ही विश्वास ठेवला आणि हा जो रिपोर्ट दिसत आहे ते त्याचं हे प्रत्युत्तर आहे, त्याचे कारण हे आहेत, त्याचे रिझल्ट दिसत आहेत.
विश्वास ठेवला.
तर तुमचा हा जो रिपोर्ट आल्याबद्दल समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे आपलं खूप अभिनंदन आहे. आपण विश्वास ठेवला याबद्दल तुमचे आभार आहेत संस्थेतर्फे मी मानत आहे. मी सचिन राणे संस्थेतर्फे. तर आपण हा संस्थेच्या इतर लोकांना काय हे द्याल?
मी संस्थेच्या सगळ्या लोकांना जे जे कोण हे औषध घेण्यासाठी इच्छुक आहेत किंवा घेत आहेत किंवा ज्यांनी सोडलेलं आहे औषध मध्येच घेऊन सोडलेलं आहे त्यांना मी आग्रहाने सांगेन की मित्रांनो, तुम्ही हे औषध 3.5 महिने घेऊन बघा. तुम्ही नित्य नियमाने तुम्ही 3.5 महिन्यांनी घ्या.
अच्छा.
त्याचबरोबर जसं तुम्हाला डाईट सांगितलं आहे ते डाईट बरोबर फॉलो करा. सकाळी योगा करा, योगा नाहीतर सूर्यनमस्कार करा, नाहीतर वॉकिंग करा, काहीतरी तुमची हालचाल होऊ द्या.
बरोबर, योग्य आहार.
आणि तुम्हाला ते जे काय डाएट करून जेवण पण सांगितलं आहे सगळं टाईमच्या टाईम वेळच्या वेळ जर केलं ना तर हे तुम्हाला सहज शक्य आहे. आता मला सांगा, मला आता किती 65 वर्ष झाली, 65 वर्षामध्ये मी मनसोक्त जगलोय, वाचलं, हे खाल्लंय पिल्लंय. आता हे 3.5 महिने तरी करून बघूया ना.
बरोबर.
जर मला जर त्या डायबिटीसच्या शेवटच्या स्टेशनवर पोचायचं नसेल, मध्ये उतरायचं असेल, 3.5 महिने जरा त्रास घेऊया ना.
तर समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे तुमचे खूप आभार आहेत आणि अभिनंदन आहे, तुम्ही डायबिटीज फ्रीकडे चाललात.
मी पण समर्थ सोशल फाउंडेशनने हे उत्कृष्ट असं जे
अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी.
अँटॉक्स डी जे आणि अँटॉक्स डी जे बनवलेलं आहे त्याच्याबद्दल मला मिळालं आणि सगळ्या लोक सुदृढ निरोगी आरोग्यात आहे त्याच्याबद्दल मी पण सगळ्यांचे आभार मानतो.
Thank you.
धन्यवाद.